नमस्कार मित्रांनो, मी शेतात आलो होतो. आपण समोर पाहू शकता, ही तुरं होती माझी. हिचे भरपूर व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण सध्याची परिस्थिती अशी झाली आहे. आपण भरपूर खर्च केलता मित्रांनो, तुरीला खर्च केलता. तूर पण एकदम मस्त आली होती, तुम्ही पाहिली असेल. पण तुरीची ही अवस्था पुराच्या पाण्यामुळे झाली. पुराचं पाणी आलं होतं, त्या पाण्यामुळे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे समोरून पाणी आलं होतं इकडे साईडनं. ह्या साईडला नदी आहे, त्या झाडाच्या पलीकडे बरेच लांब. पण पुराचं पाणी कधीच येऊ शकत नाही असं वाटत होतं इथं. पण यंदा पुराचं पाणी इतक्या वेळे आलंय, सलग 4 वेळा शेतात पाणी आलंय. शेतात काहीच राहिलं नाही. तुम्ही तूर बी पाहिली असेल सुरुवातीला, कशी दिसते, काय दिसते, किती भारी आली आहे. पण तुरीच्या शेंड्याहून पाणी फिरून गेलं मित्रांनो. तूर तर काही ठिकाणी उपटू उपटू गेली, पाहू शकता तुम्ही. जे रस्त्याहून पाणी आदळल्यामुळे तूर उपटून गेली. अशा प्रकारे तूर वाहून गेले, वावर पण खरडून गेले. शेतकऱ्याची अवस्था अशी झाली आहे, काहीच राहिलं नाही. आणि शेतकऱ्याला नाही का शासन मदत करते, भिकारचोट शासन आहे, म्हणजे भिकारचोट सरकार आहे आपलं. कारण की त्यांनी मदत आपल्याला हेक्टरीच्या 8,000 रुपये मदत करू राहिले. अहो, पंजाब साईडला तिकडे शेतकऱ्याचं नुकसान झालंय, तिकडं 50,000 रुपये मदत करू राहिलेत हेक्टरी, म्हणजे एकरी 20,000 रुपये झाली. आपलीकडे एकरी 3,000 रुपये मदत आहे ती. काय ते मदतीला काय चाटता का? त्या 3,000 रुपयांनी काय होणार आहे? नांगरायला गेलं तर 4,000 रुपये लागतात आपलीकडं. नांगरायला गेलं 4,000 रुपये लागतात आणि हे सरकार आपल्याला 3,000 रुपये एकरी मदत करते. तर त्या मदतीची काय गरज आहे का? तुम्ही कर्जमाफी करा ना, आम्हाला मदत नका देऊ, आमचं कर्जमाफी करा. काय काय ह्या 2 एकराला माझा कमीत कमी 60,000 रुपये खर्च झाला होता तुरीचा. आता फक्त फवारण्या करायच्या होत्या 2च लास्टला, आता काहीच खर्च नव्हता. आता 2च फवारण्या करायच्या होत्या. सगळा सुरुवातीला आलं असतं तर समजलं असतं बुवा, कमी खर्चात झालं असतं. पण आता फक्त सगळा खर्च झालता, फक्त 2 फवारण्याचा खर्च राहिला होता, तो आला असता 4,000 ते 5,000 रुपयाच्या आसपास. पण काहीच राहिलं नाही आता, काहीच म्हणजे एवढा खर्च आपला सगळा वेस्ट गेलाय. आणि जे आपण कर्ज घेतलंय ते फेडायचं कसं? पुढच्या मालाला आपण कुठून पैसे आणायचे? पहिल्याच मालाचे पैसे बुजता बुजता शेतकऱ्याचे हाल चाललेत. जो माल केलाय, आता पुढल्या मालाला शेतकऱ्यांनी पैसे आणायचे कुठून? म्हणजे केंद्रात सरकार एकच आहे, फक्त तिकडल्या राज्याला आणि आपल्या राज्याला बदल केलाय. कारण की आपलीकडं आमदार खासदार कोणी असताना ते भिकारचोट आहे, फक्त त्यांना त्यांच्या खिशात पैसे गेले पाहिजे, बाकी काही नाही. दुसऱ्याला कोणाला भेटलं नाही पाहिजे. शेतकरी असाच कुत्र्याच्या मौतीनं मेला पाहिजे. जेव्हा शेतकरी मरल तेव्हा ही सगळी सरकार हे उपाशी मरेल, जनता उपाशी मरेल. खूप जणांकडे पैसे आहेत, पण कोणी मदत करत नाही शेतकऱ्याला. शेतकऱ्याला कोण मदत करणार? शेतकरी शेतकरीच जगतो आणि शेतकरी सगळ्याला जगवतो. ज्या ज्या दिवशी शेतकरी मरेल त्या दिवशी बाकीचे सारे मरणारच आहेत.
अशी अवस्था आहे शेतकऱ्याची सध्याच्याला. ऊस पहा तुम्ही, ऊस पण सगळा गेलाय, ऊसाला काही नाही राहिले. या साईडला ऊस आहे आपला, ऊस तर उपटू उपटू गेलाय, ऊसाला पण काही नाही राहिलं. आणि काही जण काय बोलताना आता कमेंट करताना ह्याच्यात काय करता, फुकट घेता आणि असं करता.
ऊसाची अवस्था अशी झाली मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, सगळा ऊस सगळा पडलाय आणि पलीकडच्या पाणी आलं होतं, तिकडच्या गाडी भरपूर ऊस आहे,
अहो शेतकऱ्याच्या जीवावर जगतात सारे. शेतकऱ्याचं 2 रुपये किलो ऊस घेतात आणि 2 रुपये किलोनी 2 रुपये 70 पैसे किलोप्रमाणे ऊसच्या सारखा कारखाना घेतोय आणि 47 रुपये किलो 48 रुपये किलो साखर विकतोय.
पण काय काहीच राहिलं नाही. तिकड साईडच्या पाच साऱ्या ऊसाच्या उपटून गेल्या, काहीच राहिलं नाही ऊस.
म्हणजे पहा किती अन्याय आहे शेतकऱ्यावर.